नमस्ते. आम्ही पहिली आवश्यकता पूर्ण केली आहे. चला दुसरी आवश्यकता पाहू. दुसरी अट म्हणजे तीन अधिकारी असणे. आपल्याकडे ओबी आहेत की नाही हे आपण सर्व बाणांवर क्लिक करून तपासू. येथे जागृती स्वयंसहायता गटाच्या कोषाध्यक्षा रश्मी दिसत आहेत. रिया स्वयंसेवा गटाचे अध्यक्ष देखील दिसत आहेत. सत्यम स्वयंसेवा गट सचिव दाखवत आहे, पण हे स्वाक्षरी करणारे नाही. आणि हे शक्य आहे की तुमचे हे O B S N R L M M I S मध्ये प्रविष्ट केले गेले असतील आणि त्यानंतर तुम्ही बदल केले असतील, म्हणून तुम्ही ते सहजपणे बदलू शकता. तुम्हाला एडिटमध्ये जाऊन सदस्याची स्थिती सक्रिय करावी लागेल, जेणेकरून जर सेक्रेटरी सक्रिय झाला असेल तर तुम्ही तो येथे सक्रिय म्हणून चिन्हांकित करू शकता. तारखेपासून, केव्हापासून आणि ते कधी बनवले गेले याची तारीख दृश्यमान असेल. त्यानंतर तुम्हाला तारीख निवडावी लागेल. त्यांची स्थिती सक्रिय आहे म्हणून मी सक्रिय आहे, पण हे स्वाक्षरीचे आहे. आमची तिसरी आवश्यकता म्हणजे त्यांना स्वाक्षरी करणारे बनवणे. चला स्वाक्षरीकर्त्यावर हो वर क्लिक करूया. स्वाक्षरीकर्त्यावर हो क्लिक करताच आपल्याला ही स्वाक्षरीकर्ता कधीपासून आहे याची तारीख द्यावी लागेल. आपण डेटा सेव्ह करू. आमचा डेटा सेव्ह झाला आहे. आमचा सदस्य स्वाक्षरीकर्ता बनला आहे. सत्यम स्वयंसेवा गटाकडून तुम्ही सुशीलाला हिरव्या रंगाच्या टिकमधील सेक्रेटरी म्हणून पाहू शकता, जी तिच्यासमोर आली आहे. आता आपण राष्ट्रपतींनाही स्वाक्षरी करणारा बनवूया. बाणावर क्लिक करा. स्वाक्षरीकर्त्यासाठी हो निवडा. तारखेमधून निवडा आणि जतन करा. जर तुमचे तिन्ही ओबी स्वाक्षरी करणारे असतील तर तुम्ही हो निवडून तिसऱ्यालाही स्वाक्षरी करणारा बनवू शकता. आम्ही या पृष्ठाच्या तिन्ही आवश्यकता पूर्ण केल्या आहेत. आम्ही सर्व स्वयंसहायता गटांमध्ये एक सदस्य जोडले आहेत. आम्ही तिन्ही अधिकाऱ्यांची तपासणी केली आहे, अध्यक्ष, सचिव आणि कोषाध्यक्ष, आणि आम्ही त्यांना स्वाक्षरी करणारे देखील बनवले आहे. धन्यवाद.